42 सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील 42 सुटला. जयंत केसरी मैदानातील गाडी क्रमांक 42 पळतोय. 42 मध्ये सुंदर अशी लढत आहे. 6 गाड्या आणि 6 गाड्यांचा रणसंग्राम. कोण बाजी मारतोय? 42वा गट विजेता. पलीकडे वेगाचा शेवट सर्जा आणि बादल पळतोय आणि अतिशय सुंदर ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांचं निर्विवाद वर्चस्व.
गाडी क्रमांक 42 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी श्री गुरुदत्त प्रसन्न कुमारी ध्रुविका धीरज भांडवलकर संग्राम बादल ग्रुप सासवड पुणे या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन.